आंदोलन झालं त्याच्या नेतृत्वाखाली केलं त्या आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही काही राजीनामे या विश्वस्त मंडळाचे तिथं साहेबांकडे पाठवले ते मंजूर करा म्हणून पाठवले का एक ग्राहकते भूमिका म्हणून पाठवले त्यावेळेला आंदोलनाचा जो दबाव वाढवणं हा त्याच्या मागचा हेतू होता की त्यावेळेच्या तत्कालीन जे कोणी विश्वस्त आहेत त्यांनी त्याचा विचार करावा की अरे गायकर साहेबांसारखा एक सहकारी त्याचा राजीनामा देतोय म्हणजे काहीतरी आपल्याला याच्यावर निर्णय घेतला पाहिजे तर त्या सर्वांनुमते जो विचार झाला की एक दबाव तंत्र कारण आमच्या बरोबर त्यावेळेला गायकर साहेब होते म्हणून त्यांचा राजीनामा पाठवला त्या हा अशोकराव पण होते आणि म्हणजे बाकीची सगळीच मंडळी होती पण त्यातला जे कायम विश्वस्त म्हणून गायकर साहेब होते आणि त्यावेळेला राजी त्यांचा राजीनामा दबाव तंत्र म्हणून पाठवला होता हे तुमचं गेलं त्याच्यानंतर तीन वर्ष केलं त्यानंतरच्या काळामध्ये खर तर लेखी स्वरूपामध्ये जी काही मधुकरपी चढांकडनं उत्तरं दिली गेली आणि नंतरची बैठक लावायची असं सगळं सगळं ठरलं परंतु काही कारणास्तव तिथं हो जे काही शेवटच्या परिस्थितीमध्ये मधुकर पिचड आजारी झाले तर ठीक आहे पण त्यापेक्षाही बैठकीच्या अंति हे लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि साहेबांचा अचानक पारा चढल्यामुळं तिथल्या सभेमध्ये एक दोन जणांनी वरती त्यांनी नको त्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली हो सुद्धा आणि मग त्यावेळेला अशोकराव बांगरे किंवा बाकीचे सगळेजण म्हणे की ठीक आहे आता पुढची बैठक पाहू आणि मग आम्ही सगळेजण तिथून निघून आलो तर पुढची बैठक पाहू म्हणजे अंमलबजावणीची बैठक होती पण त्याच्यानंतर अशोकरावांचं मधलं आधारपण साहेबांचं आधारपण आणि त्यानंतरचा निवडणुका ह्या सगळ्या काळामध्ये त्याच्यावरती बैठका परत झाल्या नाही परंतु त्याच्यानंतरचा जर समजा आता पिचड साहेब सा का जे कार्यकारी विश्वस्त होते ते नाही आहेत तर पुढची प्रक्रिया करताना संस्थेचे जे सभासद आहेत किमान त्यांना विश्वासात घेऊन पुढे जाणं हे बंधनकारक आहे आता तुम्ही सगळ्यांनीच सांगितलं ही काही राजकीय लढाई नाही आहे ही तालुक्याची शिक्षण संस्था तालुक्याचे आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे लेखी दिलेलं आहे त्याच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही ज्या समितीत होतात त्या समितीची बैठक घेतली जाईल असं त्याच्यात लिहिलं होतं तीन महिने सोडून तीन वर्ष झाले तरी ते बैठक नाही तर तुम्ही त्या संदर्भात आता ह्या महिन्यामध्ये लेखी त्यांच्याकडे तीन वर्ष तुम्ही संस्थेकडे दुर्लक्ष का केलं एकच नाही काही सर्व समावेशक तुमची लढाई होती या परिस्थितीमध्ये संस्थेकडं आम्ही त्यावेळेला जी मागणी केली होती पुढची बैठक लावा तर त्या संस्थेची पण जबाबदारी आहे ना जर ते कारभार करतात मग मधल्या काळामध्ये शेवटी माझ्यावरती बाकीच्यावरती मी जबाबदारी झटकणार नाही ना। परंतु माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या होत्या त्यामध्ये आमच्या पक्षाची जे काही आजीदादा भाजपाबरोबर गेले आणि त्याच्यानंतर तत्सम त्यावेळेचे जे काही नेतृत्व होते त्यातल्या मधल्या काळामध्ये अशोकराव निवडतले आणि मग सगळा थोडासा डिस्टर्ब तयार झाला आणि मग या परिस्थितीमध्ये जे काही सहकार्य आहे आज परत एकदा हा विषय आयरनीवर का आला तर कार्यकारी विश्वस्त दोघांमध्येच एक जण निवडला जातो आहे म्हणून हा आयरनिवरती विषय आला आणि मग की ह्या हे जो विषय आहे हा राजकारणा पलीकडचा आहे आपण पत्रव्यवहार त्याला केलं पाहिजे आणि त्यांच्या मनात जर सद्भावना असेल तर ते नक्की याच्यावर पुढे जातील किंवा विश्वासात सगळ्यांना घेऊन पुढचा कारभार करतील त्या की अशोक या दृष्टीनं हे आता एक वर्षातल्या दीड दो वर्षातल्या दोन वर्षातल्या घटना हो त्याच्या त्याच्या हाती आंदोलन केलं त्या संदर्भामध्ये धर्म आयुक्त किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण कमी पटत असं वाटत नाही का न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे परंतु प्रश्न असा आहे की ज्या वेळेला एखादा संस्थेचा कायम किंवा नेता तालुक्याचा तो जर चिडून काही जणांबरोबर जर योग्य भाषा वापरत नाही आणि परत त्यांच्या निमंत्रणाशिवाय बैठकीला जाणं हे आमच्या दृष्टीने संयुक्तिक वाटलं नाही आणि मग आम्ही न्यायालयीन लढाईला सुरुवात की सुरू आणि आम्ही काही थांबलो नाही आजही त्या न्यायालयीन प्रक्रियेचा भाग काली ही संस्था त्यांची आहे ते सभासद हे मालक आहेत संस्थेचे बाकी तर प्रक्रियेतले विश्वस्त आहेत कार्यकर्तेवर आहेत ह्या जे सभासद आहेत त्या सभासदांना एकत्रित करून ती लढाई न्यायालयीन आणि धर्म ही लढणं गरजेचं होतं हे झालेलं नाहीये दुसरी गोष्ट हे झालेलं नाही दुसरी गोष्ट या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या सोबत कार्यकारणितचे सदस्य होते त्या तीन वर्षामध्ये तिथं काय चाललंय त्यांनी तुम्हाला काही सुचवलं तु, सुचवलं नाही का तुम्ही त्यांना विचारलं की त्यांनी तुम्हाला सांगितलं तुमच्यामध्ये तुम्हाल हा समन्वयाचा अभाव राहिला या संदर्भात तुमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि तिसरी गोष्ट आज मी तिला इथं काही सदस्य ज्यांनी दहा दहा वर्ष या कमिटीवर काम केलेलं आहे माझं म्हणणं यांना असं आहे की यांच्या काळात ते उत्तर त्यांनी द्यावेत यांच्या काळात या संस्थेचं कामकाज चांगलं चाललं होतं म्हणून यांनी कधी विरोध केला पहिली गोष्ट हांडे साहेब तर माझ्या कायम संपर्कात आहे म्हणजे त्यांचं माझं बोलणं होत होतं आणि बाकीच्याही विश्वस्तांशी बोलणं होत होतं म्हणजे सभासदांशी बोलणं होत होत परंतु यातला मूळ मुद्दा ह्या दोन वर्षामध्ये ह्या कॉलेजचा रिझल्ट कमी होणं किंवा ह्या वर्षीचा आणि मग हे सगळं ज्या हेतूनही संस्था स्थापन झाली तर मला वाटतं हे त्याचा हेतू कुठंतरी बाजूला सारून बाकी म्हणजे घराणेशाही किंवा हे सगळं पुढे येत आहे आणि म्हणून याच्याकडं परत एकदा मला फिरावं लागलं मधल्या काळामध्ये माझ्या स्वतःचा म्हणजे स्वतःला माझी पक्ष बांधणी मधल्या काळात त्याला जवळजवळ दोन वर्ष झालेले आहेत बावीस तेवीसच्या दरम्यानच ती घटना झाली त्यामुळे स्वतःचा पक्ष बांधणं बाकीचा माझा स्वतःचा वैयक्तिक कारण असतो मी त्याच्याकडे लक्ष देऊ शकलो नाही किंवा दुर्लक्ष झालं आणि आज परत एकदा तालुक्यातून जेव्हा लोक भेटत आहे लोकांचं म्हणणं आहे की साहेब याच्यावर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे कारण मी कुठल्याही संस्थेत जर कारभार व्यवस्थित हो असेल तर मला लक्ष घालण्याचं काही म्हणजे मला ढवळाढवळ करण्याचं मला काही कारण नाही आणि त्यामुळे हे सगळं आणि साहेबांची मध्ये भेट झाली गजेसरांची आणि ती जी आहे हा चेंज रिपोर्टच्या त्यांची संदर्भात चेंज रिपोर्टला चेंज रिपोर्ट अजून चेंज रिपोर्ट त्यामुळेच मंजूर झालेला नाही आणि आता पुन्हा ज्यांना मान्यता नाही त्यांनी पुन्हा नवीन ठराव केला आणि मग ते तो खरा प्रश्न मग तो पण आमच्या काळामध्ये जे असा ट्रस्टीच्या संदर्भातला वाद काही झाला नाही आणि त्यावेळेस तुम्हालाही माहित आहे तुम्ही साक्षीदारही आहात तर कॉलेज साडेचारशे कॉलेजमध्ये कॉलेज मध्ये एक नंबरचं कॉलेज आपला अकोले कॉलेज होतं इतकंच नाही तर काही नाही संस्थेच्या का संदर्भात आयटीआयचे प्रश्न निर्माण झाले तर आपण सुप्रीम कोर्टापर्यंत न्याय मागितला आणि नो वर्क नो पेमेंटचा एक लॉ तयार केला महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण संस्था त्या केस चा वापर करतायत आयटीआय वाचवलं वाचवलं नुकसान नाही नुकसान नाही झालं ऐंशी लाखाचं लाखावर आलं नुकसान नाही झालं आय वॉज सेक्रेटरी तुम्हाला पत्रकार म्हणून गंभीर काय वाटत का पाच विश्वस्तांपैकी तीन विश्वस्त माहिती माहित आहे तरी सुद्धा केले आता हे जे तुम्ही आता विचारलं ना किंवा तीन वर्ष काय केलं असा तुम्ही आमदार साहेबांना दोन तीन वेळा प्रश्न विचारला जी न्यायालयीन लढाई आहे सगळ्यांचं न्यायालयीन लढाई केवळ आहे पण न्यायालयीन लढाई लढण्याचं काम आहे ना हे खूप वेगाने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू होत हे फार आवर्जून सांगतो त्यांनी दाखल केलेला एकही चेंज रिपोर्ट अद्याप हाय तो मान्य नाही आणि याचं एकमेव कारण त्या चेंज रिपोर्ट मध्ये खूप प्रकारचे प्रॉब्लेम आहे कायदेशीर प्रॉब्लेम आहे म्हणून एकही चेंज रिपोर्ट त्यांचा अद्याप हा मान्य नाही पहिली गोष्ट आणि हा विषय आता गंभीर का झालेला आहे की हा कोणता कारभारी पाच विश्वस्तांपैकी तीन महे आणि दोन विश्वस्त त्यातलं एक जण म्हणतो मी कार्यकारी कार, विश्वस्त हे हे जे आहे ना हे लोकशाहीच्या टोटली अगेन्स्ट आहे आणि म्हणून पुन्हा एकदा उशीर तुमच्या म्हणण्याप्रमाणे उशीर कळ ना ही तालुक्याच्या अस्मितेचा विषय म्हणून आमदार साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी याच्यात लक्ष घालण्याचा निर्णय घेतला आणि हा विषय पुढे कायद्याच्या भाषेमध्ये तुम्ही आता बोललात ना का आतापर्यंत अनेकदा चेंजेस दाखल केलेले जो सुरुवातीला चेंज रुपयाला तुम्ही जे हरकत घेतलेली आहे त्याचा त्यामुळं या संस्थेचं कामकाज यासाठी जे नंतर चेंज रुपर्ट दिले ते अमान्य आहेत किंवा मान्य आहेत होऊ शकत नाही कारण पहिलाच निर्णय नसल्यामुळं हे चेंज रुपर्ट मान्य आहेत असं समजून संस्था कामकाज करते यावर तुमचं काय असे संस्थेचं कामकाज हे विद्यार्थ्यांसाठी आहे आपण जर ते कामकाज आणलं तर नुकसान कोणाचं होणार आहे ये, हा विचार कर ना तिथं मॅनेजमेंट कोणाची म्हणून मी तुम्हाला यापूर्वी सांगितले तेही सांगितलं की जेव्हा त्यांनी बदल केला त्याप्रमाणे त्यांना करण्याचा आज अधिकार आहे पण तो अधिकार अधिकृतपणे कायदेशीर कधी होतो धर्मदा ऐकतो त्याच्यावर जेव्हा शिक्कामोर्तब करतो ते अद्याप केलेलं नाही आणि म्हणून तुम्ही जेव्हा मेजर डिसिजन घेता कार्यकारी विश्वस्ताचा तर तुमच्याकडे कायदेशीर आधार काय नाही ये काय आहे कायदेशीर कायदेशीर प्रक्र्यात लागते विलंब होतोय म्हणून आपण वरच्या कोर्टात जाऊ शकतो ना तो पूर्ण नाही हा निकाल झालेच नाही नाही हा निकाल लवकर म्हणून वर्ष कोर्टात काही कोण काही कार्यक्रम उपक्रम त्यांना घेता येत नाही मान्यता नसल्यामुळे सगळा जो गोंधळ का शांत का बसले आता म्हणजे तो महाराष्ट्र राज्यात असतानाच हे का नव्हतं रमेश मी आता मच्छेदर जाऊन बठी होती त्यांनी त्यांची शोकांती का मांडली मी मिटिंगला का जात आहे त्यांनी सांगितलं तर त्यांना एका कार्यक्रमामुळे गेले तेच सांगतो मी तुम्हाला ते मीटिंग असं पहिली गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं आता आम्ही सुद्धा बोलताना किती जपून बोलतो तुम्ही याचा विचार या अँगलनी केला पाहिजे विद्यार्थ्यांच्या निगडीत ही शिक्षण संस्था आहे आमच्या कोणत्या वक्तव्याने विद्यार्थ्यांमध्ये असं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे का काही संस्थेमध्ये काहीतरी फार बोगत चालू आहे खूप काही वाईट चालू आहे त्याचा परिणाम कशावर होईल त्याचा परिणाम ऍडमिशनवर होईल ऍडमिशनवर परिणाम होणं म्हणजे काय होणं एखादं युनिट बंद पडणार आम्ही हे युनिट बंद पाडण्यासाठी पत्रकार परिषद नाही घेत मांडण्यासारखे खूप मुद्दे आहेत विनयजींनी किंवा आमदार साहेबांनी काय सांगितलं वन टू वन जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही ते मांडू ना प्रश्न नाही म्हटलं आंदोलन करावं लागेल पण हे कधी आमचे पण प्रश्न आहेत ना हे लोकल मध्ये संक्रम होऊ का तर जिल्हा परिषद आल्या दोन हजार बावीस ला ज्यावेळेस आंदोलन झालं आमदार मोदय असतील त्याबरोबर डॉक्टर अजित असतील ती सर्व मंडळी संस्थेच्या हितासाठी तिथे रात्रभर थांबली त्यावेळेस या संस्थेत चाललेला कारभार हा चुकीचा आहे म्हणून बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी तिथे राजीनामे mm. दिले त्यावेळेस मच्छिंद्र धुमाळ सुद्धा उपस्थित नव्हते त्यांनी पण राजीनामा दिला नाही त्यांना वाटत होत ती संस्था चुकीची आहे जर म्हणून त्याच्यात उपस्थित होते पण त्यावेळी त्यांनी राजीनामा दिला नाही आता पण ते आले ते निघून गेले हा प्रश्न पत्रकारांनी तुम्हाला विचारलाय आणि त्यावर त्यांचं हे उचित आहे त्यांनी कर्तव्य mm. दुसरी गोष्ट अशी दुसरी गोष्ट अशी आपण बोलतोय की दोन हजार बावीस ला ज्यावेळेस गिरजाजी भाऊ जाधव यांना त्या ठिकाणी घेण्यात आलं त्यावर तुम्ही अपील केलं बरोबर मग म्हणजे हरकत घेतली पण त्यावेळेस धर्मदाय आयुक्तांनी त्याच्यावर काय आणलं म्हणजे स्टॉप प्रकरण स्टॉप केलं म्हणजे त्याच्यावर त्यांनी दिला नाही मग आता मी तिला गिरजाजी बाब जाधव हे हो। तिथं विश्वस्त आहेत की नाही महत्वाचा प्रश्न आहे त्यांच्या विश्वस्त मंडळाने त्यांना घेतलं असं त्यांनी ठराव पाठवला तर त्याला मान्यता धाम मग ते सध्या मी तिला आहेत की नाही यांच्या रेकॉर्ड ला आहे मृदा ऐकता घड नाही तुम्हाला कळाल आम्हाला कसं कळलं एस टी नेमण्यासाठी नाही एसटी नेमण्यासाठीच आंदोलन आंदोलन ट्रस्टी नेमण्यासाठी नाहीये एक आम्ही मानवनी सांगतो आमदार साहेबांनी आतमध्ये बैठकीत क्लिअर केलं मला ट्रस्टी होण्यासाठी माझा लढा लईन मला व्हायचंही नाही हा हे का सांगतो आमच्यापैकी कुणालाही ट्रस्टी होण्यासाठी किंवा पदाधिकारी होण्यासाठी आंदोलन पहिली गोष्ट इला या संस्थेला आता फार डिटेल मध्ये बोललो नाही अत्यंत लोकशाहीला सोडून असलेली अकोले हे घटना बदलवणं ही काळाची गरज आहे त्यासाठी आमचा शोधून पत्रकार म्हणून घेतला पाहिजे हे खरं तर तुमच्याकडनं थांबला कळे वापरले सापडतील तुमचं गाव तुम्ही आभारला का सांगू तुम्ही <सवत्तिकायाँ> <सवत्तिकाँ था था। सवत्तिकासथ>